एकतर्फी प्रेमातून एका अल्पवयीन मुलीचं अपहरण केल्याचा प्रकार दोन हजार चौदा साली घडला होता. या प्रकरणी कोल्हापुरातील टिंबर मार्केट इथल्या सुहास उर्फ पप्पू कांबळे याला न्यायालयानं तीन वर्षे सक्त मजुरी आणि दहा हजार रुपये दंडाची शिक्षा आज ठोठावली आहे. कोल्हापुरातील टिंबर मार्केट इथल्या गवत मंडईजवळ सुहास उर्फ पप्पू आनंदा कांबळे हा विवाहित तरुण राहतो. त्यानं वीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी एकतर्फी प्रेमातून एका अल्पवयीन मुलीला पळवून नेलं होतं. त्यानंतर त्यानं त्या अल्पवयीन मुलीला कर्नाटक राज्यातील घटप्रभा इथल्या पामलदेनी या गावातील एका घरात आठ ते दहा दिवस कोंडून ठेवलं होतं. तसंच त्या अल्पवयीन मुलीनं लग्नाला नकार दिल्यानं त्यानं तिला मारहाणही केली होती. या प्रकरणी त्या अल्पवयीन मुलीच्या आत्यानं जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी सुहास उर्फ पप्पू कांबळे याला अटक करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश वर्ग क्रमांक एक श्रीमती आर व्ही अदोने यांच्या न्यायालयात पूर्ण झाली. सरकार पक्षाच्या वतीनं विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट अमिता कुलकर्णी यांनी काम पाहिलं. त्यांनी बारा साक्षीदार तपासले. त्यांच्या साक्षी, वरिष्ठ न्यायालयातील न्यायनिवाडे, प्रत्यक्ष पुरावा आणि विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट अमिता कुलकर्णी यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं आज या प्रकरणी सुहास उर्फ पप्पू आनंदा कांबळे याला दोषी ठरवून त्याला तीन वर्षे सक्त मजुरी आणि दहा हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली. विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट अमिता कुलकर्णी यांना जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पी पी ठाकूर, पैरवी अधिकारी स्वाती कंदले, विशाल तळेकर आणि जनार्दन खाडे यांची मदत लाभली.